शेतात राबणारा, कष्ट करणारा माझा शेतकरी हरभरा पिकाची पेरणी तर वेळेवर करतो, पण हरभरा पिकाची शेंडे खुडणी कधी करावी, हरभरा पिकाला पाणी देण्याच्या महत्त्वाच्या दोन वेळा कोणत्या, नत्रखताची गरज नसताना नत्रखत दिल्यानंतर कशा पद्धतीने उत्पादनात घट येते आणि पिकाचे नुकसान होण्याआधी फवारणी करणे म्हणजे फवारणी कधी करणे, ह्या महत्त्वाच्या चार गोष्टी शेतामध्ये कशा पद्धतीनं अंमलात आणाव्यात हे आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस बालाजी वैद्य, Star Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला तर मग सुरू करूया. हरभरा पिकाची शेंडे खुडणी ही पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या आतच करावी, कारण चाळीस दिवसाच्या नंतर हरभरा पिकामध्ये फूल आणि कळीची अवस्था चालू होते. त्यामुळे एखाद्या शेतकऱ्याची शेंडा खुडणी राहिली असली तरीही फुलाच्या अवस्थेमध्ये शेंडा खुडणी करू नये, कारण फुलाच्या अवस्थेमध्ये शेंडा खुडणी केल्यानंतर उत्पादनात घट येते. दुसरी गोष्ट म्हणजे हरभरा पिकाला पाणी देण्याच्या महत्त्वाच्या दोन वेळा कोणत्या. मित्रांनो, हरभरा पिकाला भारी जमिनीसाठी फक्त दोन पाण्याची आवश्यकता असते आणि हलक्या जमिनीसाठी गरजेनुसार तीन किंवा चार पाण्याची आवश्यकता असते. तर मित्रांनो, भारी जमिनीसाठी हरभरा पिकाला पहिले पाणी हे हरभरा पेरणीनंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात फुले येण्याच्या आत देणे गरजेचे असते, कारण फुले आल्यानंतर पाणी दिल्यास फुलांची गळ होऊन त्या ठिकाणी हरभरा जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची किंवा हरभरा बाबरण्याची शक्यता असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्पादनात घट येऊ शकते. त्यामुळे हरभरा पिकाला पहिले पाणी पेरणीनंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात फुले येण्याच्या आत देणे खूप गरजेचे असते. आणि हरभरा पिकाला दुसरे पाणी हे हरभरा पिकामध्ये साठ ते सत्तर टक्के घाटे लागल्यानंतर द्यावे, कारण त्या टायमाला पाणी दिल्यानंतर हरभरे चांगले फुगतात आणि वजनामध्ये चांगली वाढ होते. त्यामुळे हरभरा पिकाला साठ ते सत्तर टक्के घाटे लागल्यानंतर दुसरे पाणी द्यावे. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे हरभरा पिकामध्ये नत्र खताचा गरज नसताना वापर. मित्रांनो, हरभरा हे पीक असे पीक आहे जे वातावरणातील नत्र पानाद्वारे शोषून घेऊन मुळावर गाठीच्या स्वरूपात स्थिर करते आणि एका हंगामामध्ये हेक्टरी तीस किलो नत्र जमिनीला उपलब्ध करून देते. त्यामुळे नत्र खताचा हरभरा पिकामध्ये वापर केल्यानंतर हरभरा बाबरण्याची शक्यता असते. त्यामुळे नत्र खताचा हरभरा पिकामध्ये वापर टाळणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे हरभरा पिकाचे नुकसान होण्याआधी फवारणी करणे. फवारणी हे हरभरा पिकातील सर्वात महत्त्वाचे नियोजन आहे. या नियोजनामध्ये जितका जास्त उशीर होतो तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा पिकाचे नुकसान होते. तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये सर्व शेतकरी कीटकनाशकाची फवारणी घेतात, पण ते कधी फवारणी घेतात? पिकावर एक ते दोन इंचा इतकी अळी दिसल्यावर फवारणी घेतली जाते. तर मग फवारणी घ्यायची कधी?
तर मित्रांनो, अळी येण्याआधी फवारणी घेणे खूप गरजेचे असते. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये अळी कधी तयार होते हे आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आमोशाच्या काळ्या रात्रीमध्ये आणि ढगाळ वातावरणामध्ये मादी पतंग अंडी घालत असतं. ही अंडी ही खसखशीप्रमाणे एकदम लहान असते. त्यामुळे मित्रांनो, आमोशा झाल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये अंडी आणि अळीनाशक असलेले कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक फवारणे गरजेचे असते. आणि फवारणीला उशीर झाला असेल तर कोणत्याही कंपनीचे अळीनाशक, आंतरप्रवाही असलेले अळीनाशक फवारणे गरजेचे असते. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला काही उत्पादन घटणाऱ्या काही दुसऱ्या गोष्टी माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.